अजून पेनचं काय झालं का माझ्या टेबलवरच्या?
नमस्कार. माझे नाव हिंदवी आत्माराम मुळे. मी इयत्ता चौथी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळा. माझ्या भाषणाचा विषय आहे अहिल्याबाई होळकर. राजमाता जिजाऊ, महाराणी येसुबाई, महाराणी ताराबाई, झाशीच्या राणी लक्ष्मी यांसारख्या स्त्रियांना आपले कर्तृत्व सिद्ध करण्याची जेव्हा जेव्हा संधी मिळाली तेव्हा तेव्हा त्यांनी त्या संधीचे सोने करून दाखवले. महाराष्ट्रातल्या इतिहासात आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवला. या स्त्रियांबरोबर आणखी एक नाव घ्यावेसे वाटते, ते नाव आहे पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई. अहिल्याबाई यांचा जन्म 31 मे 1725 रोजी अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील चौंडी या गावी शिंदे घराणा चौंडी या गावी शिंदे घराणा येथे एक छोट्या खेड्यात झाला. अहिल्याबाई यांच्या वडिलांचे नाव मानकोजी शिंदे. त्यांचे वडील गावचे पाटील होते. अहिल्याबाई यांच्या आईचे नाव होते सुशीलाबाई. मल्हारराव एकदा एका स्वारीवर असताना अहिल्याबाई त्यांच्या नजरेत आल्या. मल्हाररावांनी अहिल्याबाईचे गुण पारखून त्यांना आपल्या सुनबाई करून घ्यायचे त्यांच्या मनात आले. त्यानुसार त्यांनी त्यांचे पुत्र खंडेराव यांच्याशी अहिल्याबाईंचा विवाह लावून दिला. कुंभेर येथे जाटांविरुद्ध लढताना तोफेचा गोळा लागून अहिल्याबाईंचे पती खंडेराव ठार झाले. हे अहिल्याबाईंना ऐकताच त्यांच्या मनावर पतिविरहाचा मोठा आघात झाला. पतीच्या मागे जीवन जगण्यात काहीच अर्थ नाही असा विचार करणाऱ्या अहिल्याबाईंनी सती जाण्याचा निर्णय घेतला. मुलगा मेल्याच्या दुःखात असलेल्या मल्हाररावांना अहिल्याबाईंचा हा पवित्रा ऐकताच त्यांचे मन सुन्न झाले. तरीही मोठ्या कष्टी मनाने
माचले काय कळत?
सती जाण्याचा हट्ट धरून बसलेल्या अहिल्याबाईंना त्यांच्या निर्णयापासून दूर केले आणि त्यांना यशही आले. अहिल्याबाईंना शिक्षणाचे बालगडू मिळालेच होते. मल्हाररावांनी अहिल्याबाईंना लष्करी व मुलकी कारभाराचे कामकाज शिकवले. अहिल्याबाई सुद्धा या कामकाजात पारंगत होत्या. मल्हारराव सतत स्वाऱ्यांवर असे. त्यांना रसद पुरवठा करायचे काम व सैन्य भरती करणे. मल्हारराव एका मोहिमेवर असताना त्यांचे देखील देहावसान झाले. राज्यकारभाराची सर्व जबाबदारी अहिल्याबाईंच्या खांद्यावर. त्या स्वतः दरबारात व जागीरच्या कामात लक्ष घालू लागल्या. त्या आध्यात्मिक व सात्विक वृत्तीच्या होत्या. त्या भगवान महादेवाची आराधना करत. त्यांनी प्रजेसाठी, लोकांसाठी, नागरिकांसाठी धर्मशाळा, तलाव, विहिरी बांधल्या.
अवतर गाब दिलाय आणि पुन्हा विनंती केली. बरोबर आहे. हे तर उलट क्रम उलटा आहे.
त्यांनी अगोदर ती विनंती करायला पाहिजे होती.
आणि विधवा स्त्रियांना दत्तक घेण्याचा अधिकार दिला.
चांगलं काम करणाऱ्या शिक्षकांना नम्र विनंती आहे की आपण यावे, आमचं इथं आपलं स्वागत आहे.
विधवा स्त्रियांना असंच सोडू नका असं म्हणून त्यांना दत्तक घेण्याचा अधिकार दिला.
आणि खाली जायला पाहिजे होतं. ज्यांचे काम करण्याचं इच्छा नसेल त्यांनी अजिबात येण्याचा प्रयत्न करू नये.
आधी त्या स्त्रियांना दत्तक कोणीच घेऊ देत नव्हते, मग त्यांना अधिकार दिला.
ती संयुक्तिक वाटतं.
त्यावेळेस सती जाण्याची परंपरा असायची, पण मल्हाररावांनी अहिल्याबाईंना सती जाऊ दिले नव्हते, म्हणून पुन्हा त्या अहिल्याबाईंच्या पुढे ती सगळी ती सती जाण्याची परंपरा सुटली.
ती संस्था होता म्हणून
अहिल्याबाई योग्य न्याय देण्यासाठी प्रसिद्ध होत्या.
हा सरपंच आहे
त्या कडक, करारी व प्रेमळ होत्या.
पंढरपूर होता की
त्या स्वभावाने स्वाभिमानी व दक्ष व दानी होत्या.
ते आमचा भाऊ अध्यक्ष आहे. हो. ते मला माहिती सर.
त्या आचरणाने
तुमचा कोणतरी आहे का हो?
खूप हुशार व बुद्धिमान व चौकस होत्या.
त्याची गाडी आहे का?
त्यांनी आपल्या राज्य कौशल्याने नागरिकांची व प्रजेची मने जिंकली.
एवढं चालू राहिली. म्हटलं आमचा कर्मचारी आहे, त्याची गाडी आली, मग मी ती गाडी घेऊन येतो.
13 ऑगस्ट 1795 रोजी अहिल्याबाईंचा स्वर्गवास झाला. मात्र त्यांची कीर्ती अजरामर झाली.
त्या दिवशी मग तिची ड्युटी घ्यायची आले माझी तिची.
धन्यवाद. जय.